Hello friends, welcome to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि गुड मॉर्निंग सर्वांना. झाला का सर्वांचं चहा पाणी? आणि आज तर आमच्याकडं खूप पाऊस येतोय, म्हणजे काल रात्रीपासून पाऊस चालू आहे, तर स्टॉप व्हायचं काय नावच नाही घेते. पावसाने नको नको केले, कंटिन्यू पाऊस चालू आहे. 2-3 दिवस झाले पाऊस लागलाय आणि नवरात्राचं चालू म्हणजे आवरायचं काम या पावसाने काही करता येईना, काहीच नाही. कसं आवरायचं आता सगळं? जोपर्यंत ऊन पडत नाही तोपर्यंत काही हेच नाही. अजून पण असं ढगफुटी झाल्यासारखंच वातावरण झालंय, पूर्ण सगळं ढग काळं झालंय. आता काय माहिती कधी बंद होतोय पाऊस. आज तर काय उघडायचं काही नावच नाही आणि हा पाऊस सगळीकडेच आहे, म्हणजे माहिती लय गार हवा पण. चला सिया काय करते पाहूया आपण. सियाची तब्येत बरी नव्हती, आता बरी आहे सिया, त्यामुळे 2-3 दिवस काही व्हिडिओ घ्यायला वेळ पण भेटला नाही आणि घेतला पण नाही. तर चला सकाळ सकाळ व्हिडिओ पण घ्या. तर चला सियाकडे जाऊया आपण, सिया काय करते पाहूया. हाय सिया.
बाय.
काय?
बाय.
Good morning.
Bye.
आणि सिया बसलेली आहे आपली इथं. Hi Siya, good morning. Good morning. काय? हाय सिया, काय करते? Good morning. नमस्कार. तर स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सिया करत आहे आपल्या इथं ड्रॉइंग. ड्रॉइंगची बुक्स घेतली सियाने. हां. हो, चॉकलेट देताना सियाला काय स्कूलला दांडेच चालू आहे आणि सिया बसली इथं ड्रॉइंगची बुक घेऊन, है ना, स्केच पण घेऊन बसली. खेळायचं काम चाललंय मॅडमचं. हाय सिया, गुड मॉर्निंग कर. तर बा पण बघती आणि तिला फोन मी लाईट गेली, ती घाबरती आहे आणि पाऊस खूप चालू आहे बाहेर, अंधार पडलाय खूप सारा, म्हणून ती टॉर्च लावून बसलेली. आणि आणि सिया औषध पण पिली ना, सिया लवकर औषध पण सिया औषध पण पित नाही आणि आत्ताच औषध दिले मी तिला, अजून वापरायली घ्यायची. वाफेचं मशीन तिकडे आहे ना.
इकडे. औषध.
हो, औषध टाकून ठेवलं त्याच्यामध्ये. आणि सिया आता जरा थोडीशी गुडगड झाली, पहिलं का थोडं पण औषध घेत नव्हती तिला. आणि बा कशी नौटंकी करतीये. का म्हणून असं आलं. आणि आता सिया औषध पण पिते है ना सिया?
ते
हां. आणि सियाने केली इथं ड्रॉइंग. कशी ड्रॉइंग केली आपण पाहूया. सकाळ सकाळ घेतली ड्रॉइंगची बुक घेऊन बसले इथं. मंकीला कलर केलं ना?
नाही, पप्पाने केलं मला.
पप्पानी केलं का? पप्पानी शिकवलं?
हा, मला की शिकवलं.
ते शिकवलं का?
हा.
हो. आणि काय काय येतं तुला?
A B C
अजून?
2 5 2.
1 to 5 येतं.
हा.
अजून गाणं कुठलं येतं? सियाला पोएम पण येती है ना?
मशीद मशीद इथं.
मछलीची येती. अजून कुठली येती?
इथं ते बघ.
हां, सियाचे बघा, हे हे बघा, हे सर्कल कलर करायचे आहे टीचर्सनी सांगितलेले. आणि ह्या मॅडमनी काय केलं आहे पहा, इथं सगळं स्केच पेन ओढून ठेवले ते.
दामगर दामगर दामगर.
काय ते?
दाम.
काय?
दामगर.
कसलं गोल?
असं असं बनवून द्यायचं दाम गोल नाही बोल.
असं बनवून द्यायचं का?
हा यो.
तुला येतं ना?
येतं मला.
येतं का?
तुला येतं का?
हां.
तुला येतं का?
मला नाही येत ना.
बाबाला येतं का?
हो, नाही येत, पप्पाला पण नाही येत.
हा.
आणि पहा, लहान मुलं काय प्रश्न करतील त्यांचा भरोसा नसतो.
शेवटी देतो का?
हा, आणि पाऊस आला ना?
मी भिजल.
तू कधी भिजली?
चालून.
गाडीवर भिजली त्या दिवशी. होय. काय सियाची जुजू.
इथं काय ते?
है ना, काय करते तिथं?
इथं काही हे वर काय?
हा, तू गुड मॉर्निंग नाही केलं?
किती?
तिची लावलेली इथं वाफेची मशीन. आता थोड्या वेळाने तिला वाफ देणार आहे. आत्ताच औषध उलटीकरण म्हणून काय वाफ आत्ता लगेच देणार नाही, थोड्या वेळाने देणार आहे. मॅडमनी घेतली गाडी खेळायला. मी 2-3 दिवस बरी नव्हती सियाची तब्येत, तर घरी एकदम असं शांत शांत होतं.
शी शिमडी.
हा.
शी शिमडी.
काय?
शी शिमडी.
हां, पण आता बरी सियाची तब्येत.
शी शी शिमडी.
आणि खूप छान वाटलं. तुम्ही खूप सर्वांनी छान छान कमेंट केल्या.
शी.
सियाची तब्येत कशी तर विचारलं.
शी टाकलंय.
हां, सेल टाकलाय ना. आणि सियाच्या गाडीत लाईटच नाही लागत, त्याचं सेल संपलंय, सेल आणावं लागल.
का झालं का?
हां, खराब झालं ना, नवीन आणायचे ना.
हा.
तरी अजून अधूनमधून तिचा खोकला आणि थोडीशी सर्दी आहे, पण ताप आता बरा आहे. छान वाटलं, तुम्ही खूप छान छान कमेंट केल्या, सियाला विचारलं त्याबद्दल. असंच प्रेम करत राहा आमच्या फॅमिलीवरती.
शेत टाकून शेत.
हां, आणि सिया म्हणती माझा शर्ट पा, शर्ट पा कशी करती.
दादी दादी.
लाईट गेलेली त्याच्यामुळे एवढी काय व्हिडिओला काय क्लिअरिटी नाही आहे.
दादी दादी.
हां, आणि तिच्या शर्टवरती गाडी पण आहे, हा ना सिया?
हा.
तर चला, आजचा व्हिडिओ आवडल्या
ऐकायला कमेंट करा.
अजून कमेंट अजून
ते करा.
सबस्क्राईब करा.
चपला करा.
आणि
आणि करा.
Thank you.
Thank you.
Bye bye.
Bye bye.
P दे ना, गोड गोड पी दे ना. Tata.
Tata.
See you.
Tata.
See you. आणि सर्वांनी नाश्ता करायला या सियाकडं.
टाटा कोणी मामा.
हो.